बौद्धगया महाविहार कायदा रद्द करावा, बौद्धगया येथील महाबोधी महाविहाराचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे यासह अन्य मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीकडून राज्यव्यापी आंदोलन करत शासनाचे लक्ष वेधले. दरम्यान पार्क चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून आंदोलनकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने निघाले. यावेळी घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून गेला होता. यावेळी बोलताना बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब वाघमारे यांनी अधिक माहिती दिली.
ते महाबुद्ध विहार इथं एक ॲक्ट आहे, ते बिहार सरकारनं केलेलं आहे, 1949चा ॲक्ट आहे. आणि तो ॲक्ट असा आहे की त्या काळामध्ये असणारी जी परिस्थिती आहे ती चार हिंदू म्हणजे जे काही ब्राह्मण लोक आहेत ते चार ब्राह्मण हिंदू आणि त्याप्रमाणे चार बौद्ध भिक्षू बौद्ध सदस्य आणि तिथला जो कलेक्टर आहे त्या कलेक्टर जो आहे तो हिंदूच असला पाहिजे आणि त्या कमिटीचा अध्यक्ष असला पाहिजे, अशा पद्धतीचा कायदा त्यांनी केला. आणि त्यामुळं साहजिकच बहुमत ते हिंदू पंडितांचं, त्या पांडे लोकांचं त्या ठिकाणी आहे. आणि त्यामुळं जे बौद्धांचं पवित्र स्थळ आहे ते बौद्धांच्या पवित्र स्थळामध्ये निर्णय घेताना बहुमत तिकडे असल्याकारणानं कोणत्या प्रकारचा बौद्धांच्या महत्त्वाच्या मागण्या तिथं राबवू शकत नाही किंवा कार्य राबवू शकत नाही. वास्तविक पाहता जर मस्जिद असेल तर मस्जिदचा जे काही कमिटी असते ते सगळे मुस्लिम असतात. जर हिंदू असेल तर हिंदू मंदिराचे सगळे कमिटी त्यांचे हिंदूच असतात. ज्याप्रमाणे पारशी आहेत, जैन आहेत, ख्रिश्चन आहेत, त्या त्या समाजाचे त्या त्या धर्माचे लोक तिथले सदस्य असतात. परंतु बौद्धांचे पवित्र स्थळ हे जागतिक कीर्तीचं धरोहर आहे आणि ऐतिहासिक स्थळ आहे की ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्ध ज्ञानप्राप्ती झाली, सिद्धार्थ गौतमाचे बुद्ध झाले, तिथं 7 आठवडे तिथं त्यांनी घालवले. अनेक प्रकारचे त्या ठिकाणी असणारे भिक्षू संघ तिथं वावरत होता. सम्राट अशोक राजाने ते बुद्ध विहार बांधलेला आहे. 84,000 स्तूप आणि विहार सम्राट अशोक राजाने बांधलेले कुठे गेले?
याप्रसंगी बौद्ध महासभेचे तसेच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच भीमसैनिकांची उपस्थिती होती.